हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. रुद्र गेला होता स्कूलमध्ये आणि त्याच्यानंतर आता म्हटलं सोप्याची जरा डीप क्लिनिंग करूया. बरेच दिवस झालं केली नव्हती, जवळजवळ एक महिना झाला असेल. महिन्याला मी करत असते डीप क्लिनिंग, पण तरी पण रेग्युलर नाही ना होत आपल्याकडून. आणि आमच्या घरात कसं आहे ना, आम्ही जो गॅलरीचा दरवाजा आहे ना तो दिवसभर उघडाच ठेवतो, त्यामुळे धूळ खूप येते आणि ती सगळी धूळ सोप्याला चिटकून बसते. रेग्युलरली मी तर झाडू वगैरे मारतच असते, सोप्या साफच करतो आपण रेग्युलर. उठल्याच्या नंतर आपलं सर्वांचंच पहिलं तेच काम असतं तसं तर. पण म्हटलं आज थोडं डीप क्लीन करूया. डीप क्लीन म्हणजे ना निरम्याचं वगैरे बरेच जण पाणी करतात आणि त्याने साफ करतात, मी नाही करत. मी फक्त पाण्यामध्ये कपडा बुडवते आणि मग पुसून घेते. जसं आपण खिडक्या वगैरे दरवाजे पुसतो सेम त्याच प्रकारे. कारण ना साबणाचं पाणी वगैरे किंवा फिनाईल काहीही तुम्ही असेल ना तुमच्याकडे साफसफाईचं, ते जर वापरलं ना तर तुम्ही बघू शकता त्याचे चट्टे पडतात असे सोफ्याच्या वरती ना, ते पांढरं असं दिसायला सुरुवात होते. त्यामुळे मी फक्त पाण्याने वरची जी धूळ असते ना ती फक्त धूळच साफ करून घेते. आणि मग त्याच्यानंतर जो कोपरा आहे हा कोपऱ्यात पण रेग्युलर साफ नाही करत, कारण की या कपाटावरचे जे वस्तू आहेत ना त्या पण रेग्युलर नाही साफ केले की आठवड्याभरात त्याच्यामध्ये एवढा धुरीचा थर येतो, त्यामुळे मग रेग्युलरलीच करावं लागतं. पण रोज तर आपल्याला जमतच नाही, आपली बाकीची पण कामं असतात, त्यामुळे तर जमतच नाही, दमून गेल्यासारखं होतं. पण कधीतरी केलंच पाहिजे. अक्का आली होती त्यावेळेस आम्ही हे पूर्ण क्लीन केलं होतं. हे कपाट ना इतकं छान आहे, ताडपदरीचा जसा कपडा असतो ना सेम तसा आहे. मी काय करते, उचलते बाहेर नेते, वरून पाणी वतते, झालं साफ क्लीन. पण आज नको म्हटलं, कारण आज बाहेर न्यायचाच कंटाळा आलता, म्हणून मग मी इथंच म्हटलं साफ करून ठेवूया. तर खूप चांगला आहे बरं का. मेन म्हणजे दिसायला पण चांगला आहे. तुम्ही तुमच्या ज्या शोच्या वस्तू असतात ना, आपण जे आपण शोकेससाठी ठेवतो सेम तसं पण आपण याच्यावरती ठेवू शकतो. मी तर माझ्या ज्या वरच्या सगळ्या वस्तू आहेत त्या सर्व ह्याच्यावरती ठेवते. आणि जे पण माझ्या घरी येतं ना ते ह्या कपाटाविषयी विचारतात विचारतात की कुठून घेतलं, कसं घेतलं, कितीला घेतलं, कसं आहे, मस्त आहे असं बोलतच असतात. आणि चारशे पाचशे रुपयाला येतच काय कपाट वगैरे असल्या गोष्टी येतच नाही खरं तर, चारशे पाचशे रुपयाला तर नाहीच येत. आणि नाईट शिफ्ट आता आमची सुरू झाली, त्यामुळे मग ना नाईट शिफ्ट असली की मला सकाळचं एवढं जास्त काम राहत नाही. मी एकट्या असली की कसं मला सगळं करावं लागतं, रुद्राला सोडावं लागतं. पण हे घरी असल्यावर कसं असतं, ते रुद्राला पण सोडतात, विथ त्याला काही चारणं, दूध पाजणं ह्या गोष्टी पण छोट्या मोठ्या ते करतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाश्ता वगैरे बनवायची गरजच नाही लागत, कारण ते रोज ना काही ना काही तर नाईट शिफ्ट असली की येताना घेऊनच येतात. त्यामुळं मग उठल्याच्या नंतर डायरेक्ट नाश्ता करत बसा वगैरे त्या गोष्टी सगळ्या त्या स्किप होतात आणि सीधा मी टिफिन बनवायलाच घेते.
चहा ठेवते, कारण ना चहाशिवाय सकाळ होतच नाही. आणि चहा नाही पिलं की दहा बारा वाजता किंवा अकरा बारा वाजता डोकं दुखायला चालू होतं. त्यापेक्षा मग सकाळी चहा प्यायचाच. संध्याकाळी हवं तर आम्ही एखाद दिवस नाही पित, पण सकाळी तर लागतोच चहा. मग ह्यांनी कोणताही नाश्ता आणू द्यात. खरं तर ना मोस्टली ते काय आणतात नेहमी, कधी मेदूवडा आणतात, कधी ते त्रिकोणीवाले समोसे असतात ना, ते मला सगळ्यात जास्त आवडतात. जे नॉर्मल समोसे असतात ते मला बिलकुल आवडत नाही पहिल्यापासूनच. मला जे त्रिकोणी असतात ना तेच जास्त आवडतात. त्यामुळे मग मी त्यांना रेग्युलर तेच आणायला सांगते. मला ते समोसे, मेदूवडे ह्या दोन गोष्टी जास्त आवडतात. इडली पण ते आणतात बाहेरून, पण मला इडली नाही आवडत. का आवडत असती तर मी घरीच बनवली असती. कधीतरी मी बनवते रुद्रासाठी, पण आम्हाला एवढी जास्त इडली वगैरे असल्या गोष्टी नाही आवडत. नाहीतर मग पोहे, उपमा ह्या मेन मोजक्या गोष्टी आहेत ना तेवढ्याच, बाकी असं जास्त नाही. पण ते रेग्युलरली जे छोटे वडापाव भेटतात इकडे गुजरातमध्ये ना, असे एकदम छोटे जो गोल गोल एका पावमध्ये दोन वडे ठेवायचे अशा प्र मापाचे ते वडे भेटतात इथं. पण त्याच्यासोबत एक चटणी भेटती, जसं की आपल्या इकडं कढी म्हणतो ना त्या टाईपची असते, पण एकदम टेस्टी लागते. मग ते कधी आणतात, कधी नॉर्मल वडापाव आणतात, कधी समोसे, कधी हे ते, असं बरंच काय आठवडाभर चालतं. आणि आठवडाभर मस्त जातो सकाळचा. बाहेरचा नाश्ता करा डायरेक्ट, पुन्हा घरातलं आवरून घ्या. तर बघा मी पहिल्यांदा कपाटीत आता व्यवस्थित क्लीन केलं आणि त्याच्यानंतर बघा ट्रॉफीच्या वरती सुद्धा इतके घाण साठून राहते ना. आपल्याला ना ही ट्रॉफी वगैरे घरात आली ना मस्त वाटतं यार, काहीतरी विनर काहीतरी जिंकून आलो. पुन्हा साफसफाई करताना वाटतं बापरे एवढं काम कमी झालं असतं माझं, असंच वाटत राहतं. पण छान वाटतं ट्रॉफी ठेवली ना, कोणी पण घरात आलं ना ते पहिलं त्यांचं लक्ष तिकडं जातं, हे किसको मिली आहे पहिलं विचारतात. आणि जे बँगल स्टँड आहे ना ते पण मी तिथं ट्रॉफीच्या शेजारीच ठेवून दिले. आणि त्याच्यातलं झाड पण तुम्ही बघू शकता कसलं भारी आलंय नुसतं मस्तच. आणि खूप पटपट वाढतात बरं काही झाडं, खूप पटपट वाढतात. आणि पाण्याचं सांगायचं झालं तर बिलकुल पाणी घालावं लागत नाही, फक्त स्प्रे जरी केला ना बॉटलने, कधी आठ दहा दिवसातून स्प्रे केला तरी पण चालतंय. मी तर एवढं जास्त पाणी टाकत नाही, कारण मग सगळं पाणी कपाटावरून खाली गळेल, म्हणून मग मी फक्त स्प्रे करते. तेही आठ आठ दिवसातून कधी पंधरा दिवसातून पण घातलं तरी चालतं. हे झाड असं आहे ना की ह्याला पाण्याची जास्त गरज नाही, सुकतच नाही ते, खूप दिवस ते तसंच चालू राहतं. आम्ही जर गावाकडे गेलो आणि वापस येईपर्यंत जरी पाणी नाही घातलं ना तरी ते मरत नाही, जसंच्या तसं टवटवीत असतं. आणि रुद्राची जी गेल्या वर्षीची पुस्तकं आहेत ना ती पण इथंच ठेवलीत मी. मला असं वाटतंय की विकून टाकावी, तू काय ठेवून फायदा नाही, पण रुद्र कधी कधी ती पुस्तकं घेऊन पण काय पण वाचत वगैरे बसतो किंवा त्याचा टाइमपास होतो, त्यामुळं मग ठेवलं आहे. आणि इकडे उशीच्या बघा त्या मागच्या कवरवर व्हाईटवरती रुद्राचं कसं काहीही काढतो, काही कुठेही भिंतीसुद्धा तो इतक्या खराब करतो ना, पण आम्ही खूप लक्ष ठेवतो त्याच्यावरती. आणि एकदा दोनदा त्याला खवायला की पुन्हा ती तो गोष्ट करत नाही. पण लेकरांचं कसं असतं माहीत आहे ना, त्यांच्या हातात पेन आला की ते कुठं काय करतील सांगता येत नाही. त्यांना पण नसतं करायचं, पण तरी पण ते त्यांच्याकडून होऊन जातं. तर मी ना सोफा वगैरे साफ करायच्या आधीच सगळे जे कवर होते का नाही ते मग भिजायला घालून ठेवते, कारण त्याला साबण लावत बसायचं म्हणजे ते लई हे होतं. एवढे खराब नसतात झालेले, चार पाच दिवसाला तर मी धुतेच कवर, त्यामुळे मग इतके खराब नसतात होत. फक्त भिजायला घातले आणि पाण्यातून धुवून काढले ना तरी पण स्वच्छ होऊन जातात. आणि पण होतंय असं ना, मला तर साबण लावायचा कंटाळा आला ह्यावेळेस, कारण मी ह्यावेळेस घडी साबण आणलाय. आणि घडी साबणचं कसं होतंय, दोन तीन दिवस व्यवस्थित राहतो, तिसऱ्या दिवशी म्हणजे अर्धा व्हायच्या आधीच तो साबण ना तुकडे तुकडे पडतात त्याचे, पूर्ण साबणाचे तुकडे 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 होऊन जातात, आपोआपच होते असं. अजिबात चांगला नाही घडी साबण. मला पहिलं वाटायचं घडी चांगला आहे, मी नेहमी व्हील साबणच घेते, पण आता डीमार्टचं कसं असतं माहीत आहे ना, तो जो स्टॉक अवेलेबल आहे तोच असतो, जो नाही आहे ना तो नसतो. त्यामुळे मग जो भेटेल तो आणते मी. ह्यावेळेस मला व्हील नव्हता भेटला, त्यामुळे मग मी तो घडी आणला होता, पण मला घडी अजिबात आवडला नाही आहे. त्यामुळे मग आता काय तसंच करावं लागणार. पण इतकं तुकडे पडतात ना गळून त्याचे, बरेच असे दोन दिवस वापरला झालं, तिसऱ्या दिवशी त्याचे पूर्ण तुकडे तुकडे होऊन जातात, त्याचं काहीही राहतच नाही. तर त्याच्यानंतर मी लगेचच पहिल्यांदा घर साफ करून घेतलं, पोछा लावला, सगळं साफ केलं. आणि मग आता त्याच्यानंतर मी इथं जे काही सोफ्याचे कवर आहेत ना ते पटपट लावून घेते, कारण त्याच्याशिवाय ना चैनच नाही पडत. कारण रुद्र आला की संपला विषय, तो खूप खराब करतो, त्याचा कुठं हात चिटकव, हा जो खराब झालेला असतो तो पण त्यालाच पूस असा त्याचं सुरू असतं मोबाईल बघत बघत कधी कधी. त्यामुळं मग तसं तर ना बिना कवरचा सोफा जास्त छान दिसतो बरं का, पण कवर लावायला लागतात लेकरांमुळं किंवा आपल्यामुळं पण म्हणा, बसलं की खराब होतात, हात लागला की खराब होणार. त्यामुळं तर मी आतमध्ये घालते असं सोफ्याच्या आतमध्ये, त्यामुळे मग रुद्राने कितीही खेचू देत तो कवर निघत नाही साईडला. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत अर्धा निमा निघलेला असतो, पण तरी जास्त निघत नाही त्यामुळं. तर बघा इथं व्यवस्थित असं क्लीन करून घेतलं मी सगळं. जवळजवळ तुम्हाला दाखवायला जेवढं सोपं आहे ना त्याच्यापेक्षा माझ्या इथं जवळजवळ दीड दोन तास गेले असतील या सगळ्यामध्ये. झाडू पोछा हे क्लिनिंग ह्याच्यामध्ये बराच टाईम गेला. आणि हे झाड बघा, हे झाड तर आतमध्ये आहे, मला तर ध्यानात येईल तेव्हा मी याला पाणी घालते, नाहीतर पाणी पण घालत नाही, तर तसंच्या तसं टवटवीत राहतं. तर त्याच्यानंतर आल्याच्या नंतर मग स्वयंपाक वगैरे केला. आज वांग्याचं भरीत आणि चपाती केली होती. आम्ही तिघंजण जेवलो आणि ते दोघं आता ढाराढूर झोपलेत पलीकडे, आणि माझं काम सुरूच आहे ना. कसं असतं ना आपल्या बायकांचं, घरातले म्हणजे पुरुष मंडळी किंवा लहान लेकरं सर्वांनाच एकदम आराम असतो, पण आपल्याला कधीच आराम नसतो. मी कधी पण बघते बरं का, दुपारी हे दोघंजण झोपतात, नाईट शिफ्ट असली की ते काय करतात, रुद्राला पण पुढं घेतात. तसा रुद्र झोपत नाही, पण मी खवायले नाही की बराबर पप्पाच्या पुढं शिरतो कुशीत आणि मग झोपून जातो, नाहीतर तसा तो त्यांच्याजवळ झोपणार नाही कधीच, त्याला आवडत नाही, माझ्याजवळच त्याला पाहिजे असतं. तर पहिल्यांदा बघा मी ही अलमारी म्हणजे जे किचनचं रॅक आहे ना ते मी घेतल्यापासून अजून घासलंच नव्हतं, पहिल्यांदाच घासलं.
पहिल्यांदाच व्यवस्थित घासून पुसून घेतलं आणि त्याच्यावरती पेपर टाकते, म्हणजे ते दांड्या असतात ना तेवढं खराब होत नाही. नाहीतर पाण्याचं जे डाग असतात, आपण भांडी उलटी ठेवतो, कधी पाण्याचे थेंब पडले ना ते पूर्ण खराब होऊन जातं. माझं तर खराब झालंच नव्हतं, पण तरी पण मला खूप दिवस झालं मी केलं नव्हतं, त्यामुळे मग मला करायची इच्छा झाली होती. कारण सगळे जे भरण्या वगैरे असतात ना, इकडची उचलून तिकडं, तिकडची इकडं अस्ताव्यस्त होऊन गेलं होतं. तर म्हटलं ते एवढं क्लीन करावं. आणि धूळ खूप साठते, मी जसं सांगितलं ना साईडच्या काड्यांवरनी ना बरेच तिथं धूळ साठते, त्यामुळे मग ते पुसून घेते. नाहीतर एवढी गरज नाही, रॅकला साफ करायची नसते गरज, एवढं जास्त खराब नाही होत ते. आणि भांड्याचं काही भरण्या पण एवढ्या जास्त होत नाही, मागं आहे, त्यामुळं मग जे लागेल तेवढीच फक्त मोजक्याच आपल्या चार पाच भरण्या असतात, जसं की मिठाची, शेंगदाण्याची, कुटाची, डाळीची, एवढ्या दोन चार त्याच रेग्युलर लागतात. त्यामुळे मी खालच्या रॅकवरती ठेवते से सेकंड टाय सेकंडमध्ये, आणि पहिल्यामध्ये मग सगळ्या ज्या कधीतरी लागणाऱ्या भरण्या आहेत ना त्या ठेवून देते. आणि फ्रीजमध्ये पण जे काही फ्रीज पण माझा साफच असतो, खराबच होत नाही, बऱ्याच दिवस चालतो बरं का. कारण की रुद्र पण आता थोडा मोठा झाला आहे, त्यामुळे त्याचं सांडलवण करणं हे पण थोडं कमी झालं आहे. पकड, मम्मी को दे दे. हाँ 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 देख ही लिया. आत्ता वाजले होते आठ सव्वा आठ वाजले होते. एक कस्टमर आल्या होत्या, ज्यांची मी कुर्ती शिवली होती ना, त्या आल्या होत्या. त्यांनी ती घालून बघितली, त्यांना परफेक्ट बसली. पण आता आल्यानंतर लगेच थोडी ना जाणार, असं गप्पा मारत बसणार. मग तोपर्यंत मग वेळ गेला अजून मला. मग मी पहिल्यांदा मसाले भात तिकडे लावला आहे गॅसवरती आणि मग माझं जे रेग्युलर दुसरं काम आहे ना ते करायला घेतलं आहे. तर आता फक्त हे दाखवायसाठी बरं का. तर हा ब्लाऊज मला ना खूप मोठ्या साईजचा आहे, त्या साईजमध्ये बसलं पाहिजे एवढा ब्लाऊज पीस मी साडीतून कट केला आहे. नाहीतर जो ब्लाऊज पीस येतो ना तो खूप छोटा येतो. हा हा साडीला जॉईंट होता, त्यामुळं आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा आपण कट करून घेऊ शकतो. आणि आश्चर्य वाटेल, ही साडी सतराशे रुपयाची आहे, त्याच्यावरती किंमत होती. आता जर त्यांना काही डिस्काउंट भेटला असेल ना तर माहीत नाही, पण मी वाचल्याच्या नंतर मला दिसलं. आणि टी व्ही बघत बघत मी थोडंसं करते. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण मी चोवीस तासामध्ये फक्त जेवायच्या आधी रात्री एक अर्धा ते एक तास एवढाच टी व्ही बघत असेल, नाहीतर आमची टी व्ही कंटिन्यू बंदच असते. मी रुद्रला पण एवढी जास्त लावून देत नाही. आणि अजूनही माझं मला बनाना शेकविषयी कमेंट आल्या होत्या की तू जाड झाली का बनाना शेकने. अजूनही पिते मी, रुद्र पण पितो, मीही पिते, रेग्युलरली पिते. असे एकही दिवस स्किप करत नाही. फक्त ज्या दिवशी नॉनव्हेज खाईल त्या दिवशी नाही पित, नाहीतर रेग्युलर पिते. तरीही काही जाडबीड होत नाही, पण थोडंसं बरं वाटतं, पोट भरल्यासारखं राहतं किंवा झोप पण छान लागते रात्री. आता मी कधी आता दहा वाजतच आले होते, हे प्यायचं आणि झोपूनच जायचं आहे, त्यामुळे मग मी नेहमी प्याय झोपायच्या आधी पिते, मग मस्त शांत झोप लागते. त्यामुळं जाडबीड होते का नाही मला माहीत नाही. जवळपास तीन चार महिने झालं कंटिन्यू पिते, एकही दिवस स्किप करत नाही तरीसुद्धा. आणि एवढंच नाही, सकाळीच फक्त ना, संध्याकाळीच फक्त नाही हां, सकाळीसुद्धा पण पिते आणि रात्री पण पिते, दोन टाईम पिते, तरीही काही मला फरक वाटत नाही. मग काय माहीत काय एखाद्याला होऊ शकतो, एखाद्याचं कसं बॉडी स्ट्रक्चर जसं आहे ना पहिल्यापासून जन्मापासून तसंच राहतं, जाड होण्याचे काही चान्सेस नसतात, तर तसंच माझं आहे. त्यामुळं असं नाही म्हणता येणार की सगळेच जाड नाही होणार, कोणी कोणी होऊ शकतं. आता मी नाही होत आहे, तो माझ्या बॉडीचा काहीतरी प्रॉब्लेम असेल, नाहीतर माझी जन्मताच तशी बॉडी असेल, जाऊ द्या. पण तुम्हाला जर ट्राय करायचं असेल तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण ताकद आल्यासारखं वाटतं किंवा छान वाटतं, त्यामुळे मग मी पिते रेग्युलरली, बंद नाही केलं, मला बरं वाटते ते प्यायला. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा. बाय.